कोपरगाव तालुक्यातील अंजनापुर म्हसोबा वस्ती परिसरात शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास अपघात घडला. जवळके या ठिकाणी शाळेत जात असताना दोन शाळकरी विद्यार्थ्यांना सहा टायर कंटेनरने जोराची धडक दिली. या अपघातात गुरुत्व कैलास गाडे नामक विद्यार्थी गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेनंतर परिसरात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अपघात गंभीर स्वरूपाचा असल्याने समस्त ग्रामस्थांनी घटनास्थळी रास्तारोको आंदोलन केले. विशेष म्हणजे गेल्या तब्बल आठ वर्षांपासून हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याबाबत यापूर्वीही अनेक वेळा ग्रामस्थांनी आंदोलने, निवेदने व तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाने सातत्याने पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले आहे. त्याच दुर्लक्षाचा परिणाम आजच्या अपघातातून समोर आला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून एका निष्पाप बालकाला आपला जीव गमावण्याची वेळ आली आहे. शासन अजून किती बळी जाण्याची वाट पाहत आहे का? रस्त्याची दुरुस्ती कधी होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.
अ, सकाळी साडेआठ आठ सव्वा आठच्या दरम्यान मुलं शाळेत जात असताना एक आमचा जो गौरव संतोष गाडे नावाचा जो मुलगा आहे, दोघं भाऊ शाळेत चालले होते आणि त्या दरम्यान इथल्या रस्त्याची परिस्थिती बघून आज आपण लक्षात येत असेल का इथली एकंदरीत परिस्थिती काय आहे. आणि त्या मुलाला आपण जो समोर जो आपला हे कंटेनर दिसतो, हा या कंटेनरने धडक दिली आणि अनपेक्षित घटना अशी आहे का दोघं जण मुलं त्या एका सायकलीवरती होते आणि दुर्दैवाने एक मुलगा त्या गाडीखाली आला आणि दुसरा गाडीच्या विरुद्ध दिशेला पडला आणि त्याच्यामुळं घटना अशी घडली का जो मुलगा ज्या गाडीखाली आला तिची आजची परिस्थिती खूप गंभीर आहे, म्हणजे आज तो जीवन मरणाशी झुंज देतोय आणि दुसरा जो मुलगा आहे तो तो बाजूला पडल्यामुळे थोडक्यात बचावला. एकंदरीत आपण ही सगळी जर परिस्थिती बघितली तितकी भयानक आहे आणि ही पहिली घटना नाही, अगदी या रस्त्यामध्ये दर दिवसाला दर सेकंदाला या घटना घडतात. तर आज आमच्या अंजनापूर आणि परिसरातली सगळ्या लोकांची भावना इतकी गंभीर झालेली आहे का जर याच्यावरती प्रशासनानं, लोकप्रतिनिधी असेल, सगळे आजी माजी सगळे अधिकारी जे असतील सगळ्यांनी याच्यावरती बोध घ्यावा. आम्हाला खूप याच्या अगोदर आम्ही म्हणजे आणि आमच्या ज्या परिसरातल्या लोकांची भावना आहे का आजपर्यंत आम्ही खूप सोसलोय, परंतु आजही जर या गोष्टी दखल नाही घेतली तर या संबंधित अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करावे आणि मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावे, जेणेकरून ह्या या आंदोलनाला आणि ह्या परिस्थितीला न्याय मिळेल. आणि आज जर आज जर ह्या गोष्टीवर जर तुम्ही दखल नाही घेतली तर भविष्यामध्ये ह्या गोष्टी अशा चालू राहतील आणि याचा सगळा त्रास या सगळ्या गोष्टी आमच्या परिसरातील लोकांना सोसावं लागतील. आणि नंतर जर याची आजच्या ह्या आंदोलनाची जर काही दखल नाही घेतली प्रशासनानं तर याची अपरोक्ष भविष्यामध्ये खूप मोठा जनक्षोभ होईल. कारण याच्या अगोदर आम्ही खूप आंदोलनं केले, आज असं नाही आहे का पहिल्यांदा लोक रस्त्यावर आली या घटना घडल्यानंतर. याच्या अगोदर आम्ही खूप आंदोलनं केली, आम्ही भाकरी भाजल्या, आम्ही प्रेतयात्रा काढल्या, आम्ही रस्त्यावर झोपून पाहिलं, आम्ही दूध ओतलं, सगळ्या गोष्टी करून पाहिल्या, तरी पण दुग्धाभिषेक आम्ही आंदोलनं केले, तरी सुद्धा ह्या निष्ठुर अशा ह्या शासनाला प्रशासनाला जाग आलेली नाही या रस्त्या संदर्भात. कारण कोपरगाव ते संगमनेर रस्ता हा मृत्यूचा सापळा झालेला आहे.
आणि याच्यावर जर शासन प्रशासन जर दखल घेत नसेल तर मग जनतेची काय, आम्ही तुम्ही बघत असाल ही सगळी लाईन लागलेली आहे, लोक रस्त्यावरती आलेले आहे. आणि जर याच्यावरती शासनाने प्रशासनाने त- त्वरित दखल घ्यावी अशी आम्ही या सगळ्या लोकांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पोलीस प्रशासन सुद्धा इथं आलेलं आहे. पोलीस प्रशासन सुद्धा त्यांची एकदम अ, योग्य भूमिका पार पडलेली आहे आतापर्यंत आणि आज त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही शांततेच्या मार्गाने या सगळ्या गोष्टी आमच्या चालू आहे आणि जोपर्यंत आम्हाला ठोस काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत इथून लोक हलणार नाही अशी या स्थानिक लोकांची सगळ्यांची भावना आहे.